नमस्कार. तर बघा, हे दोन मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत मी, जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, मध्यम साईजचे कांदे आहेत. तर आपल्याला याचे कांदा भजी करायचे आहेत. आता कांदा भजी एवढे मस्त करणार आहे का वेगळ्या पद्धतीचे, तुम्ही असे भजे केले नसतील. भजे करतो आपण पण काहीतरी वेगळ्या पद्धतीने करायचे. कसं आहे, आता वातावरण पण खूप छान आहे. असे कापून घ्यायचे, हे असं टरफलं काढून घ्यायचं आपल्याला. हे असं टरफलं काढलं ना, मग हे असं मागलं स्वच्छ करून घ्यायचं कांदा, मागलं बुड पण असं आपल्याला कापून टाकायचं. याचं पण सर्वांचं बुड असं कापून घ्यायचं आहे आपल्याला. हे असे कापून घ्यायचं. एवढे छान भजे करणार ना, वातावरण खूप छान आहे बाहेर, त्याच्यामुळं असं कुरकुरीत मस्त भजे काढायचे आपल्याला, एकदम कुरकुरीत. तर बघा, अशा पद्धतीने मी कांदा केलेला आहे. आता याला आपल्याला जेवढं बारीक होईल तेवढं चिरून घ्यायचं, असं एकदम बारीक चिरायचं बघा. हे बघा, अशा पद्धतीने कांदा चिरायचा आहे आपल्याला. एकच नंबर लागतात बघा याचे भजे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. हे बघा असं, हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर मी दोन कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला म्हणजे कसे करायचे, जेवढे माणसं असतील तुमच्याकडे तेवढे तुम्ही कांदा घेऊ शकता. हे बघा, तर ही कांदा आपण बाउलमध्ये टाकून घेऊ. आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. याला सुट्टा करून घ्यायचा आपल्याला असा एकदम. हे बघा, अशा पद्धतीने सुट्टा करायचा आहे. हे बघा, असा सर्व आपल्याला सुट्टा करून घ्यायचा असा एकदम. आता तुम्ही कांदा भजे मस्त खाल्ले असतील पण अशा पद्धतीने नसेल खाल्ले तर अशा पद्धतीने पण नक्कीच करा, एकदम कुरकुरे. याला कांदा जास्त लागतो. हे बघा, असा आपण सुट्टा कांदा करून घेतलेला आहे सर्व. तर आता आपला कांदा सुट्टा करून झालेला आहे. सर्वात अगोदर कांद्यावर मीठ घालायचं आपल्याला, थोडंसं असं थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला याच्यावर. नंतर आपल्याला थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही, थोडीशी, अगदी थोडीशी टाकायची. नंतर हिरव्या मिरचीचे तुकडे केलेले आहे मी. हे पहा, दोन मिरच्या घेतल्या, त्याचे तुकडे केले, हे पण आपल्याला याच्यावर टाकायचं. हा ओवा घेतलेला आहे मी, हा ओवा पण आपल्याला याच्यावर घालायचा आहे.
तर याला मी हाताने कालवणार, चमचाने नाही, हाताने कालवायचं आपल्याला. असं सगळ्या कांद्याला आपलं मीठ बीठ हळद लावून घ्यायचं मस्त, आणि हाताने चांगलं कालवलं जातं ना, असं एकदम सुट्टा सुट्टा कांदा पण होतो. हे बघा, असं सगळं हळद मीठ लागलं पाहिजे आपल्या कांद्याला. याला आपण 2 मिनटं साईडला ठेवू जरा वेळ, 2 मिनटं फक्त. याला आपण 1-2 मिनटं असंच ठेवलं होतं, म्हणजे थोडंसं कांद्याला असं पाणी सुटतं. याच्यात आपल्याला पाण्याचा वापर थोडा पण करायचा नाही आहे. आता मी याला बेसन पीठ घेते, 1 चमचा, 2 चमचे. आता जसा कांदा असेल तसं तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. मी इथं 2-2.5 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. लागलं तर आपण अजून टाकणार आहोत. असं कांद्याला लावून घ्यायचं पूर्ण, पाणी वगैरे काही घालायचं नाही याच्यामध्ये, कारण की याला पाणी सुटतं. आणि बेसन पीठ आपल्याला अंदाज नाही कळत ना, लागन तसंच कांद्यावर बेसन पीठ घेत चालायचं. तर याच्यामध्ये आपण अजून थोडंसं बेसन पीठ घालू, 1 चमचा. असं लागन तसं बेसन पीठ आपल्याला याच्यामध्ये घालायचं, एकदम टाकायचं नाही आहे. याला काही सोडा वगैरे लागत नाही आणि तेलकट तर अजिबात होत नाही भजे बघा हे. आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालते. तर मी थोडीशी याच्यावर टाकून देते. आणि आपल्याला तर हे असं मिक्स करून घ्यायचं मस्त. हे बघा असं छान. आता असे भजे आपण असे भजे सहसा नाही खात ना, आपण जास्त पीठ टाकूनच कांदा भजे करतो. हे असे खाऊन बघा तुम्ही एकदा, खूप छान म्हणजे खूप छान लागतात बघा हे. हे बघा असं झालेलं पीठ बघा, बघू शकता. आता इथं भजा बरोबर निघणार आहे बघा. तर आता आपण कालून झाले आपलं, कढई ठेवायची आपल्याला वरती. तर आपण आता कढईवरती ठेवलेली आहे आणि तेल टाकू याच्यामध्ये. तेलाला आपल्याला तापून द्यायचं आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपण आता हे भजे काढूया त्याच्यामध्ये. बघा असं याला मस्त ओलसरपणा येतो, पाणी टाकण्याची गरज नाही याच्यामध्ये काहीच. आणि आपल्याला आता भजे सोडून घ्यायचे. तर सोडून म्हणजे तुम्ही कसं पण टाकू शकता. हे बघा असं तुम्ही टाकून देऊ शकता. आणि गॅस थोडासा तेल तापून घेतल्यावर कमी करायचं. कमी केल्यामुळं भजे आपले कुरकुरे निघणार आहे एकदम. आणि याला थोडा पण सोडा टाकायचा नाही आहे, सोड्यामुळं नरम भजे होतात, त्याच्यामुळं असे टाकून द्यायचे. असं मस्तपैकी हे कसे पण तुम्ही टाकून देऊ शकता. तर याला आपल्याला हलवत राहायचं असं मस्त. तर बघा याला गॅस जास्त छोटा नाही ठेवायचा आणि जास्त मोठा नाही ठेवायचा. याला असं तळून द्यायचं थोडंसं, मग आपल्याला उलटे पालटे करायचे. हे बघा, तर याला आपल्याला असं हलवून घ्यायचं. हे बघा असे मस्त तळून द्यायचे, जास्त मोठा गॅस ठेवायचाच नाही, असं छान आरामात त्यांना तळून द्यायचं आपल्याला. तर आपला हा घाणा काढलाय. आता हा जो उरलेला आहे याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत, कारण का मुलीला लाल तिखटचे भजे नाही आवडत, त्याच्यामुळे मी याच्यात लाल तिखट घालणार आहे. हे बघा असं लाल तिखट टाकायचं आपल्याला आणि हे असं कालवून घ्यायचं. आता हे लाल तिखटाचे भजे आणि ते हिरव्या मिरचीच्या तुकड्याचे भजे, असे मी दोन प्रकारचे भजे केले त्याच्यामध्ये. खाणाऱ्यांचं कसं असतं, एखाद्याला एक आवडत नाही, एखाद्याला एक आवडत नाही. आता हे लाल तिखटाचे भजे मुलांना आवडतात. हे बघा असे हलवून द्यायचे यांना. याला जवळजवळ आपल्याला 5-7 मिनटं तळून घ्यायचे, असं कुरकुरे होऊन द्यायचे एकदम. हे नरम निघत नाही, हे कुरकुरे होतात एकदम कुरकुरे. असे उलटे पालटे करून घ्यायचे, असे मस्त लाल लाल जरद भजे काढायचे असे छान. हे बघा असे, कारण का याच्यामध्ये ओवा घातलेला असतो आणि आपण थोडं थोडं बेसन पीठ लावलेलं असतं, इतके चविष्ट लागतात ना खूप. हे बघा असे मस्त लाल जरद काढले का, लाल जरद म्हणजे एकदम कुरकुरे होतात बघा. असे काढून घ्यायचे आपल्याला ताटामध्ये आणि असे गरम गरम खायचे बघा, इतके एकच नंबर लागतात, टेस्टी एकदम. हे बघा असे गार झाले ना, आता हे वातावरण खराब असल्यामुळं गार झाले ना तर ते सादळल्या जातात जास्त, त्याच्यामुळे जास्त करून गरम गरमच खायचे. तर आपल्याला आता हे लाल तिखटचे भजे टाकायचे बघा असे.
गॅस थोडासा मोठा ठेवायचा भजे टाकताना. तशी चव सेमच लागते म्हणायला, पण आमच्या आजीबाईला आहे ना हिरव्या मिरचीचे भजे आवडतात, लाल तिखटाचे नाही आवडत. त्याच्यामुळं मी त्यांच्यापुरता एक घाणा हिरव्या मिरचीचा केला. तर आपण आता याला हलवून घेऊ. हे बघा, असे उलटे पालटे करून हलवायचे, कारण का आपण जर जास्त फुल गॅसवर जर काढले तर मग ते नरम राहतात भजे, आणि बारीक गॅसवर जर काढले तर दमाने असे एकदम खरपूस होतात ते, एकदम कडक असे एकदम छान. तर असे एकदा भजे टाकून झाले ना तर मध्यम गॅस ठेवायचा, म्हणजे ते दमाने निघतात थोडेसे आणि कडक होतात. मग असे आपल्याला चांगले कुरकुरे तळून घ्यायचे. तर बघा असं मस्त छान कलर आलेला आहे याला पण. असं छान छान करून खायचं. पावसाळी वातावरण आहे आता, घरात तळून मळून खाल्ला तर छान पोट भरतं. कधी पण टाइमपास करू शकता तुम्ही, जास्त तेलकट पण होत नाही, काही नाही. नक्की करून बघा एकदा. तर आपले झाले तर याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकू 2-3. तर आपले आता मिरच्या पण झालेत, भजे पण झालेत. कसे वाटले ते नक्की सांगा, एकदा नक्की करून बघा. असं छान छान खात राहा, आरोग्य छान ठेवा. दोन घाणे आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काढलेले आहेत. गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊ असे. हे पहा, तर बघा असे मस्त कुरकुरे झालेत. तुम्हाला एक फोडून दाखवू का मी? असे कुरकुरे झाले, खायला असे कुरुम कुरुम लागतात बघा. तर कसे वाटले भजे आपले नक्की सांगा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.